नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल शर्मा आपले सर स्वागत करतो. अं, सध्या जर पाहिलं तर परत पाऊस आपल्याकडे सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे. आता सध्या पण थोडं थोडा पाऊस येतोय आपल्याला, पण बारीक असल्यामुळे दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये. अं, तर पिकांवरती आपल्या परत बुरशीचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झालेली. अं, tomato असेल, कारला असेल, दोडका असेल, तर ह्या तीन पिकांवरती जास्त करून समस्या जास्त राहिली, कारण tomato आणि कारला एकदम सेन्सिटिव्ह पीक आहेत. अं, टोमॅटोमध्ये पाहिलं तर पानावरती स्पॉट असतील, काळा करपत असतील, फळसड असेल. अं, दोडक्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपल्याला डावणी असेल, पानावरती स्पॉट असेल, त्याला सुरुवात झालेली. आता डावण्यात तुम्ही म्हणजे भरपूर स्प्रे झाले, पण वातावरण साथ देत नसल्यामुळे डावण्याला काय एवढा फास्ट म्हणावा तसा रिझल्ट भेटणार नाही आपल्याला. तर त्यासाठी आपण आज परत स्प्रे घेऊन आलोय. तर बऱ्यापैकी आपण कारल्यापैकी कंट्रोल केले, टोमॅटोमध्ये प्लॉट सुद्धा केले, फक्त दोडक्यामध्ये थोड्या समस्या जास्त राहिल्यात आपल्याला. तर डावणे दोडक्यामध्ये पानावरती स्पॉट असतील, डावणी असेल, तर यासाठी आपल्याला स्प्रे करायचा आहे. तर समस्या काय ते समजून घेऊ, नंतर आपल्याला स्प्रेविषयी माहिती घेऊ आपण. चला तर पाहूया मग. बघू शकता असे पानावरती स्पॉट येऊ राहिलेत आपल्याला. आपला दोडका आपण तारेवरती बांधून घेतलाय, बरोबर आहे. असं समस्या ते ह्याच्यावरती राहिलेत आपल्याला. आता पहिले स्प्रे काय केलं त्यामध्ये पानावरती बऱ्यापैकी बुरशी जळलेली दिसेल तुम्हाला. हे झालं दोडक्याचं. पिकामध्ये तुम्ही बघू शकता का पानाचे कडा करपत आहेत, पानावरती स्पॉट यायला सुरुवात झाली कुठं कुठं, जास्त नाही प्रमाणात, पण थोडं थोडं प्रमाणात जास्त नाही, पाहू शकता मी. तर ह्यासाठी आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तर स्प्रेमध्ये आपलं जे औषध घेणार ते आपल्याला फळसड असेल, टोमॅटोमध्ये फळसड पण आहे, पण जास्त प्रमाणात नाही, कुठं कुठे एका दुसरं फळ दिसलं फक्त आतापर्यंत. तर जास्त प्रमाणात नाही कुठं, पण कमी प्रमाणात आहे, त्यामुळे आधीच प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रे घेतो आपण. तर त्यासाठी स्प्रेमध्ये आपण वापरतोय, पाहू शकतो मी स्कोर आणि कवच, त्याचे प्रमाण पण लिहिलं दिसतं तुम्हाला. स्कोर जे आहे साधारणपणे झिरो पॉईंट पंच्याहत्तर मिली, म्हणजे वीस लिटर पंपासाठी पंधरा मिली वापरायचे, आणि कवच जे आहे ते एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचे. प्रादुर्भाव कमी असेल तर तुम्ही स्कोर जे आहे ते सुद्धा एक मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरू शकता, आणि प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्ही सॉरी प्रादुर्भाव कमी असेल तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर मिली, बरोबर आहे. आणि प्रादुर्भाव जास्त असेल तर एक मिलीपर्यंत प्रमाण घेऊ शकता स्कोरचं तुम्ही. आणि हे ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी प्रादुर्भाव कसा कसा तुमच्या पिकामध्ये, तर दोन्हीचं तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकता. म्हणजे वीस लिटर पंपासाठी आपल्या साधारणपणे स्कोर जे आहे ते पंधरा मिली, आणि कवच जे आहे ते वीस लिटर पाण्यासाठी वीस ग्रॅम आपल्याला, असं दोन्ही एकत्र कॉम्बिनेशन करून फर्स्ट स्प्रे करायचा आहे. सोबत आपलं सिलिकॉन बेसचं स्टिकर, असं दोन्ही एकत्र तिन्हीचे एकत्र कॉम्बिनेशन करायचं, स्प्रे करायचं. स्प्रे केल्यानंतर आपल्या पिकामध्ये असलेले फळ सोडा असेल, पानावरती स्पॉट असतील, अजून भुरी असेल, डावणी असेल, करपा असेल, भरपूर काय समस्या आहेत ते ऑल इन वनसाठी आपल्याला हे कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त आहे. तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये जर समस्या असतील, कारला असेल, दोडका असेल, tomato असेल, मिरची असेल, तर प्रत्येक पिकासाठी तुम्ही असेल, भुईमुग असेल, भुईमुग असेल तर एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन चालून जाईल आपल्याला हे. तुमच्या पिकात जर अशा काही समस्या असतील तर नक्कीच तुम्ही फवारणी करा, नक्की तुम्हाला चांगले रिझल्ट येऊन जाईल आपल्याला. बाकी तुम्हाला या व्यतिरिक्त काय समस्या आल्या काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.